काँग्रेसचे नेते सुनील केदार यांची आमदारकी रद्द झालेली आहे...नागपूर जिल्हा बँक घोटाळ्याप्रकरणी केदारांना पाच वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली...यामुळे केदार यांची आमदारकी रद्द करण्यात आली...सुनील केदार हे माजी मंत्री आणि विदर्भातील काँग्रेसचे नेते आहेत...त्यांच्यावरील कारवाईमुळे काँग्रेसलाही मोठा धक्का बसलेला आहे...सुनील केदारांवर का कारवाई झाली, हे प्रकरण नेमकं काय पाहूया...दीडशे कोटींच्या घोटाळ्यामध्ये सुनील केदार हे मुख्य आरोपी आहेत...बँकेच्या घोटाळ्यावेळेस सुनील केदार हे बँकेचे अध्यक्ष होते...दोन हजार एक आणि दोन हजार दोन साली हा घोटाळा झाला...नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं खासगी कंपन्यांच्या मदतीनं बँकेच्या रकमेतून शेअर्स खरेदी केले होते...त्यानंतर या कंपन्यांकडून बँकेला कधीच खरेदी केलेले रोखे मिळाले नाही, रक्कमही परत मिळाली नाही...बावीस नोव्हेंबर दोन हजार दोन ला सीआयडीनं कोर्टात आरोपपत्र दाखल केलं...अकरा पैकी नऊ आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आले.